नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे इलेक्शनच्या नंतर, तो म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर आज स्पीकरचा मोठा रोल आहे आणि स्पीकरचं निवडणुकीसाठी पहिल्यांदा भारताच्या इतिहासामध्ये बिनविरोध इलेक्शन होत नाही. काँग्रेस पक्षाने निवेदन केलं की बाबा आम्ही तुम्हाला बिनविरोध निवडून देतो, परंतु तुम्हाला डेप्टी स्पीकर आम्हाला द्यावा लागेल. यापूर्वीसुद्धा अपोजिट पार्टीला डेप्टी स्पीकर देण्याची प्रथा होती, परंतु मागच्या दोन टर्मपासनं त्यांनी विरोधी पक्ष नाकारला आणि त्याच्यामुळे ही सर्व झालेली आहे आणि इलेक्शनला आता जावं लागलं. पुन्हा डेप्टी स्पीकरच्या इलेक्शनला पुढची तयारी यांना करावी लागेल किंवा ते आता गव्हर्नमेंट काय करते त्याच्यावरती बघू. ही मोदी सरकारची अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. आंतरिक कलह, आर एस एसचा प्रभाव, बाकीच्या लोकांचा फोडाफोडी, परंतु या क्षणात आर एस एस आपला बदला घेतो की आर एस एस त्याला सपोर्टला येतो की फक्त दाखवण्यापुरताच त्यांचं भांडण होतं, हे आता या सर्व याच्यातनं दिसणार आहे. स्पेक्युलेशनवरती खूप सारे व्हिडिओज आहेत, सर्व तर्क वितर्क सर्व सर्व आहे, परंतु रात्रभरात जे काही घडलं त्याचा आता परिणाम अकरा वाजता दिसणार आहे तुम्हाला. आपला व्हिडिओ आपण नऊ साडेनऊच्या जवळपास करतो, त्याच्यामुळे ते दाखवता आलेलं नाही, नाही तर आपल्याला अजून एक दोन तास तरी त्यांचं इलेक्शनच्या नंतर संध्याकाळपर्यंत त्यांचे निकाल जाहीर होतील किंवा व्हॉईस होट नाही जर झालं तर त्याच्यानंतर ताबडतोब त्यांना निकाल लागेल आणि मग त्याच्या सर्व इलेक्शन म्हणजे हे सेशन संपेल किंवा नवीन सत्राची सुरुवात होऊ शकते. त्यामुळे आता जो ओम बिर्ला बी जे पीकडनं आलेला आहे त्याचा प्र प्रभाव अत्यंत ते दहशतीत आहेत. मागच्या वेळेस एकशे चाळीस लोकांना त्यांनी बरखास्त केलं होतं आणि त्यांनाच पुन्हा मोदी सरकारने त्याला पुन्हा केलं, त्याच्यामुळे लोक चिडून आहेत आणि त्याचा परिणाम काय होईल त्याच्यामध्ये अजूनपर्यंत सांगता येत नाही. सभापती तिथला स्पीकर जो असतो अत्यंत महत्त्वाची भूमिका त्याची असते. कोणाला टर्मिनेट करणं, कुठल्या संसदेवरती सर्व कंट्रोल करण्याचं काम त्याचं असते आणि त्याच्यामुळे हे इलेक्शन इतिहासातलं अत्यंत महत्त्वाचं इलेक्शन आहे. एक छोटीशी क्लिप तुम्हाला घेऊन येतो आहे, एक दोन अडीच तीन मिनिटाची, ती बघूया, त्याच्यानंतर मग आपण नेक्स्ट बघूया ही क्लिप.
लोकसभा में स्पीकर के चुनाव के लिए भारतीय जनता पार्टी नीत राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन और भारतीय राष्ट्रीय विकासशील समावेशी गठबंधन यानी इंडिया अलायंस ने अपने अपने उम्मीदवार उतार दिए हैं। एनडीए से बीजेपी सांसद ओम बिरला, जबकि इंडिया गठबंधन से कांग्रेस सांसद के सुरेश उम्मीदवार हैं। इस चुनाव के जरिए यह भी तय हो जाएगा कि किसको साथ कितनी संख्या है।
हालांकि मतदान से पहले ही अखिलेश यादव को बड़ा झटका लगा है। यूं तो उत्तर प्रदेश में उनके सैंतीस सांसद जीते हैं, लेकिन शपथ सिर्फ छत्तीस सांसदों ने ही ली है। गाजीपुर से समाजवादी पार्टी सांसद अफजाल अंसारी को मंगलवार को शपथ नहीं दिलाई जा सकी। ऐसा करने के पीछे सुप्रीम कोर्ट के एक आदेश का हवाला दिया गया है। अब अफजाल अंसारी ने इसके खिलाफ कानूनी कार्रवाई का रास्ता अख्तियार करने का फैसला लिया है। स्पीकर चुनाव में अब समाजवादी पार्टी के पास सिर्फ छत्तीस सांसद ही रह जाएंगे, जो इंडिया अलायंस के प्रत्याशी के सुरेश को वोट करेंगे। यह बताया जा रहा है कि बुधवार को लोकसभा की कार्यवाही शुरू होने पर सबसे पहले उन नवनिर्वाचित सांसदों का नाम पुकारा जाएगा जिन्होंने अब तक संसद सदस्यता की शपथ नहीं ली है। हालांकि अभी ये साफ नहीं हो पाया है कि अफजाल को शपथ दिलाई जाएगी या नहीं। अफजाल को शपथ न दिलाए जाने तक वो न तो सदन की कार्यवाही का हिस्सा ले सकेंगे और न ही मतदान ही कर सकेंगे। सुप्रीम कोर्ट ने भी जब उनकी सजा पर स्टे लगाया था तब यही शर्त रखी थी। निर्वाचित सांसदों के शपथ ग्रहण के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सदन में नए लोकसभा अध्यक्ष के तौर पर ओम बिरला के नाम का प्रस्ताव रखेंगे और सभी दलों से उन्हें निर्विरोध सर्वसम्मति से चुनने का आग्रह करेंगे। अगर सरकार द्वारा किए गए आग्रह को स्वीकार करके विपक्ष की तरफ से के सुरेश का नाम लोकसभा अध्यक्ष के उम्मीदवार के तौर पर प्रस्तावित नहीं किया जाएगा तो ओम बिरला निर्विरोध लोकसभा अध्यक्ष चुन लिए जाएंगे। अगर विपक्ष की तरफ से अपने उम्मीदवार का नाम प्रस्तावित किया जाएगा तो फिर सदन में चुनाव करवाया जाएगा। यह बताया जा रहा है कि अगर लोकसभा अध्यक्ष पद को लेकर मतदान होता है तो ज्यादा संभावना इस बात की है कि ये मतदान पर्ची से करवाया जाएगा। लोकसभा में शपथ ले चुके नवनिर्वाचित सांसद मतदान के जरिए ये तय करेंगे कि लोकसभा के नए स्पीकर कौन होंगे, ओम बिरला या फिर के सुरेश। हालांकि सदन में संख्या बल की बात की जाए तो एन डी ए गठबंधन के उम्मीदवार के तौर पर ओम बिरला का आसानी से चुनाव जीतना लगभग तय माना जा रहा है, लेकिन केंद्रीय संसदीय कार्य मंत्री किरण रिजिजू भी सरकार के पास संख्या बल होने का दावा करते हुए विपक्षी दलों से परंपरा के मुताबिक लोकसभा अध्यक्ष का चयन सर्वसम्मति से और निर्विरोध करने की अपील कर चुके हैं।
रोजप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवणार आहे. राजा बिंबिसार अत्यंत प्रभावी राजा, मगधचा राजा आणि त्याचा मुलगा अजातशत्रू. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की बिंबिसार सिद्धार्थ गौतम बुद्धाकडे अत्यंत आकर्षित झालेले असतात, त्यांना आमंत्रण देतात जेवायचं. आणि अशा स्थितीमध्ये सर्वजण तिथे उपस्थित असताना मात्र अजातशत्रू नसतो. त्यावेळेस ते म्हणतात की अजातशत्रू कुठे गेला आणि त्याला बोलवा. आणि त्याच्यानंतर अजातशत्रू तिथे होतो. बुद्धा आणि अजातशत्रूमध्ये काही संवाद होतो. अजातशत्रूला पहिलेच भडकवण्यात आलं होतं तिथल्या राजमुनींनी आणि त्याच्या प्रभावात असल्यामुळे बुद्धासोबत ते अत्यंत उद्धटपणाने बोलतात. परंतु बुद्धा अत्यंत शांत याच्याने त्यांना प्रश्न करतोय की तुम्हाला या तलवारी तलवार बनवता येते? तो म्हणाला की अजातशत्रू म्हणतो नाही, मी कशाला तलवार बनवतो. म्हणाला की त्याची मग तुम्ही परीक्षण कसं करता? आणि त्याच्यावरचा तो थोडासा वाद. त्याच्यानंतर ते म्हणाले की सूर्याचा प्रकाश जरी असला किती उष्णता असतो ते कसं तुम्ही मोजता? त्यांनी सांगितलं नाही, कठीण आहे. बुद्ध म्हणतो अत्यंत सोपं आहे. जोपर्यंत आपण तिथे उन्हात राहतो आणि जोपर्यंत आपण स्वतःला सहन करतो तोपर्यंतच आपण त्याला टॉलरेट करतो किंवा मग तो सावलीत येतो. असे अनेक प्रश्न घेऊन शेवटी त्यांचा अहंकार कुठे ना कुठे त्याचा कमी होतो असताना तुम्हाला दिसतो आहे. आणि मग अजातशत्रू तिथे तो म्हणतो की मी पाच मिनटात तुमच्यासमोर प्रत्यक्ष उपस्थित राहतो असं म्हणून ते जातात. अशा पद्धतीचा तो हा छोटासा व्हिडिओ आहे. हा पूर्ण संवाद फार मोठा होईल, त्याच्यामुळे आम्ही दोन तीन भागात त्याला डिव्हिजन केलेलं आहे. बघूया हा संपूर्ण एपिसोडचा छोटासा भाग तुम्हाला घेऊन येतो बुद्धा या सिरियलमधनं. बघूया.
महारानी, बुद्ध आ गए हैं।
ये मेरी पत्नी है महारानी वैदेही। ये मगध के कुलगुरु, सभ्यता और संस्कृति के धरोहर, मगध के सेनापति और मगध के महामहिम मंत्री। आइए, आपका स्वागत है।
कि आप भोजन हेतु आसन ग्रहण करें। आसन ग्रहण करें। मैं आप सभी से विनती करता हूं कि आप भोजन हेतु आसन ग्रहण करें। सेनापति, युवराज अजातशत्रु कहाँ है?
वो प्रशिक्षण क्षेत्र में शस्त्रों से अभ्यास कर रहे।
क्या उन्हें किसी ने सूचना नहीं दी कि आज स्वयं बुद्ध यहां पधारने वाले हैं?
उन्हें ज्ञात है महाराज।
आपने भी उन्हें सूचित नहीं किया।
पर मैंने तो।
ये मेरा पुत्र अजातशत्रु है। आशीर्वाद लो।
क्षमा करें, मैं अपना शीश किसी के आगे नहीं झुकाता।
ये बहुत अच्छी बात है। किसी के दबाव से शीश झुके ये बुरा है।
कहने का अर्थ है, जब तक मन में सम्मान ना हो तो किसी के आगे शीश झुकाना,
परेशान ना हो, मैं समझ गया।
फिर कोई विशेष उपलब्धि भी तो होनी चाहिए।
शस्त्र विद्या में निपुण हो, कभी अपने हाथ से तलवार बनाई है?
मैं युवराज हूं, मैं तलवार क्यों बनाऊं?
हाँ, युवराज शस्त्र बना सके ये तो आवश्यक नहीं, पर जब शस्त्र बनाने वाला तुम्हारे समक्ष कोई तलवार लाता है तो कैसे अनुमान लगाते हो कि उस तलवार के क्या गुण हैं?
उसकी धार को देखकर, उसे चला उसकी चपलता माप कर।
अर्थात किसी भी बात का परीक्षण किए बिना तुम नहीं मानते।
जी,
यदि धूप खिली हो तो उसकी ऊष्मा कैसे नापते हो?
कहना कठिन है,
सरल है, बहुत सरल। जिसे जितनी धूप की आवश्यकता होती है वो अपने स्वभाव के अनुसार उसे ग्रहण कर लेता है। घास का तिनका अपने अनुसार, सूरजमुखी अपने अनुसार और ताड़ का वृक्ष अपने अनुसार।
ताड़ का वृक्ष तो ऊपर और ऊपर उठता है सूर्य की किरण को पाने के लिए।
तुमने एकदम सही पहचाना। इतना शक्तिशाली, इतना विशाल ताड़ का वृक्ष ऊपर की ओर ही उठता है, अर्थात ऊपर उठना प्रकृति का नियम है।
मैं स्नान करके आपके सामने उपस्थित होता हूं।
ना समझ है, उसकी ओर से मैं आपसे क्षमा मांगता हूं।
इसकी निर्भीक बातों ने मुझे प्रभावित किया।
नेहमीप्रमाणे DAINIK BAHUJAN SAURABHच्या पेपरचा आज आम्ही आढावा घेणार. आज दिनांक सव्वीस जून, महत्त्वाचा दिवस मी तुम्हाला सांगितलं. आमच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आहे. सत्ताधारी आणि विरो विरोधकामधील असहमतीचा परिणाम आज इलेक्शनमध्ये झाला आहे. जर त्यांचा सहमती झाली असती तर निश्चितच इलेक्शन टळलं असतं. त्याच्यामुळे आता कोण किती फुटेल आणि कोणाचं किती पारडं जड होईल याचा आता सर्व आपल्याला आकलन करता येईल. आपल्याला दुपारपर्यंत त्याची सर्व बातमी मिळेल. केजरीवालाच्या ला तुरुंगात वाढला जामीन नाकारला हायकोर्टाने. ट्रायल कोर्टा कोर्टावरचे ताशेरे हायकोर्टाने पुन्हा खालच्या याच्यातले कोर्टात जे त्यांना मिळाली होती ज जमा बेल त्याला रद्द केलेली आहे. शपथ घेताना असदुद्दीन ओवेसीसकडून जय पॅलेस्टाईनच्या घोषणा करण्यात आल्या. अत्यंत दुःखद बाब आहे. डॉक्टर नितीन राऊतही मैदानात. यावेळच्या विदर्भातल्या ज्या इथं इलेक्शन होतील रा आपल्या ह्याच्यातल्या विधानसभेच्या विधानसभेच्या परी याच्यात ते निश्चितच तेही पुन्हा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू सुभाष चौधरीची चौकशी सुरूच राहणार. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की तिथे गव्हर्नरनी त्याच्या अगेन्स्टमध्ये फार मोठं षडयंत्र करून चौकशी सुरू केलेली आहे. ती चौकशी सुरूच राहण्याची बाब. नीट पेपर फुटीच्या तपासाचा वेग, सी बी आयची पथके बिहार गुजरातमध्ये देशातील पाच गुन्ह्याची एकत्रित चौकशी, अनेक ठिकाणी जे काही धागे दोरे त्यांना सापडत आहेत त्याच्या आधारावरती मोठ्या प्रमाणात सी बी आय आपला तपास करते आहे. परंतु गव्हर्नमेंटच्या हातात असल्यामुळे मोठमोठाले जे मासे असतील त्याच्यातले ते त्यांना निश्चितच वाचवण्याची वाचवण्याचे बोलले जाते.
इकडे राहुल तिकडे अखिलेश, मध्ये अयोध्येचा खासदार, अशा पद्धतीची एक बातमी लोकांनी सांगितले. पण दोघांमधला जो समन्वय आहे राहुल आणि अखिलेश तो अत्यंत चांगला आहे. याच्याच खाली प परिपक्व नाही म्हणणाऱ्या भाच्यालाच मायावतींनी केले उत्तराधिकारी. उत्तराधिकारी यावेळेस तिच्या भाच्यानी स एन डी ए अलायन्सकडे आपली झुकती बाजू दाखवली आणि त्याचाच परिणाम त्याला काढून टाकण्यात आलं होतं. परंतु पुन्हा मायावतींनी त्यांच्याकडे एक बा आपला पूर्ण कारभार दिलेला आहे. त्याच्याच बाजूची करिअर मार्गदर्शनची एक छोटी जाहिरात. आरक्षणाचे जतक जनतेचा राजा करते समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज यांची जन्म जयंती आहे. जमीन जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, त्याचा एक सुंदरशी आम्ही जाहिरात टाकलेली आहे आ आस्था फाउंडेशनची. आज पान चारवरती बघूया. गरीब वंचितांचा आधार आधारवड आसान्या फाउंडेशन डॉक्टर किशोर मानकर, अत्यंत प्रभावी असणारी एक संस्था आहे आसान्या फाउंडेशन आणि त्याच्यामध्ये अनेक I S अधिकारी त्याच्यात काम करत असतात, I P S अधिकारी आहेत. ते लोकांना, गरीब वंचितांना नेहमी मदत करतात मदत करतात. त्यांचा आज वर्धापन दिवसा दिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शाहू महाराज यांची आज एकशे पन्नासावी जयंती आहे. त्यानिमित्त पूर्ण संपूर्ण नागपूरभरात प्रोग्राम सुरू आहेत. भीमोदय इथे बालसंस्कार धम्मशिबिराची सांगता. त्याच बाजूला धनराज डहाट यांच्या दोन पुस्तकाचे प्रकाशन पुणे येथे सत्तावीस जूनला आहे. पी एच डी संशोधकाला फेलोशिपसाठी आजपासून लाँग मार्च. दोन वर्षापासून त्यांना फेलोशिपचा पैसा आलेला नाही यू जी सीतनं, त्यामुळे ते परेशान आहेत आणि आजपासनं त्यांचं धरणं आंदोलन आहे. बार्टीमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षेचा प्रशिक्षण आहे. प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या केंद्रावरती ह्या प प ह्याच्या सर्व सभा आहेत. एस सी एस टीच्या लोकांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देणं कसे देता येईल यावरती ते काम करत असतात. बार्टी तथागत बुद्ध विहार प्रेरणानगर येथे ज्येष्ठ पौर्णिमा साजरी झालेली आहे, त्याची बातमी दिली. डॉक्टर राजेश नाईक यांचे नव्वदवे रक्तदान, अत्यंत महत्त्वाची बातमी. गुन्हेगारात सुधारणा होणे अश शक्य, मनोहर मेश्राम यांचं नागपूरची बातमी आहे. रमाई बुद्ध विहारात ते बोलत होते. नागरिकांनी व्यसनाला हद्दपार करावे, किशोर भोयर यांचं म्हणणं, कारण व्यसनानेच माणूस सर्व बर्बाद होतो हे आपण सर्व रो रोजच आपण अनुभवत असतो. आली आली चहाची तब्बल आणि वाचले अठ्ठेचाळीस वराड्याचे प्राण, बसला लागली आग, उरला सांगाळा. बुलढाणा इथली बातमी आहे. कोणाला तरी डुलकी लागत होती, त्याच्यामुळे ड्रायव्हरने सांगितलं की आपण सर्व मिळून चहा घेऊ. चहाला उतरले आणि त्याचबरोबर तिथे इतकी मोठी आग लागली आणि पूर्ण खाक झालं सर्व, कारण जे जे काही प्रवासी होते त्यांचं सामान तिथेच अडकून होतं आणि त्या ते सर्वच्या सर्व लोकांना असं वाटलं की या ड्रायव्हरच्या आपल्याला चहाचमुळे आज आपले प्राण वाचवले. अत्यंत महत्त्वाची बातमी बुलढाण्याची. स्वप्ने स्वतःला चालवतात, प्रकृतीत प्रकुर प्रतिकूल परिस्थिती विलक्षण कामगिरी करणारी अनेक याच्यातली एक छोटीशी स्टोरी नागपूर इथली आहे. सुषमा एक नगराळे फॅमिलीतलं सुयश. कर्मयोगीने वृक्षारोपण करून साजरी केली वटपौर्णिमा. एक नागपूर ताज फर्निचरची छोटी जाहिरात. आज पान तीनवरती बघूया. आज आमचा अग्रलेख उपेक्षितांचा उपे मानवतावादी राजा छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आजचा दिवस फार मोठा शाहू महाराजांच्या याच्यामध्ये जे काही बाबासाहेब घडले त्याच्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता आणि त्यांच्याचमुळे ते सर्व काही शकू शक्य झालं आणि बाबासाहेब घडू शकले. त्याच्यामुळे त्यांच्या आज त्यांना सर्वांना आपण लोकांनी आदरांजली दिली पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिली, शुभेच्छा तर छोटे मोठे कार्यक्रम घेतले पाहिजे. आजचं टायटल आहे नेम ताऱ्यांचा धरा परंत परंत तुम्ही मद म समजा चंद्रावर उतरला तर त्यातही सुख माना. अनेकदा लोक एका पर्टिक्युलर ध्येयासाठी जगतात आणि मध्येच कुठेतरी अडकतात, पण त्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे की सर्वजण ताऱ्याजवळ पोहोचू शकत नाही, त्याच्यातल्या काही लोकांना खाली राहावं लागेल आणि त्यामुळे त्याच्यात समाधान मानणंच हे आहे. ते केवित फिटमॉर फिट मॉरिस यांचं ते प्रभू हे आहे उद्बोधन. ओबीसी मराठा संघर्षाचे तिसरे पर्व हाके वाघमारे व ससाने फलसृष्टी परिणाम व जात्यंत. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की ओबीसीसाठी आता स मध्ये हे हाके वाघमारे आणि ससाने हे तिघही लोक आमरण उपोषणाला बसले होते आणि त्याच्यामुळे सरकारने अनेक त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पूर्ण क केल्याचं जाहीर केलेलं आहे. हा एक सुंदर लेख प्राध्यापक श्रावण देव देवरे यांचा. लोककल्याणकारी राजा राजश्री राजर्षी शाहू महाराज त्यांच्यावरती आधारित एक लेख प्रवीण बागडे यांचा. त्यांनी अनेक पैलूवरती लो राजर्षी शाहू महाराजांवरती त्यांनी लेखणी केलेली आहे. भिक्खूनी श्राव श्रावक्षय केल्याशिवाय स्वस्थ बसू शकत नाही. बुद्धा बुद्धाच्या तत्त्वज्ञानामध्ये कुठल्याही भिक्षू असो भिक्षुणी असो की त्यांना श्राव श्रावक्षय करावंच लागेल बी आणि त्याच्याशिवाय जर एकाच ठिकाणी बसून राहतील तर ते शक्य नाही. त्याच्यावरती आधारित देवीदास राऊत यांचा लेख अत्यंत सातत्यानं देवीदास राऊत लिहित असतात, फार चांगलं लिहितात. पाली मराठी आद्य शब्दकोशाचे जनक बाबा भारती गुरुजी. बाबासाहेबांनी एक शब्दकोशाची निर्मिती केली होती पालीची, परंतु आमचे एक मित्र आमचे एक भंते भदंत मेत्तानंद यांनी त्यांच्यावरती एक लेख लिहिलेला आहे. बाबा भारती गुरुजींवरती त्यांनी ज्या पद्धतीने पाली भाषाचं हे केलेलं होतं, शब्दकोश केला होता, त्या बाबतीत माणसासाठी लढणारा राजा माणूस राजर्षी शाहू महाराज, आज त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही अनेक त्या लोकांचे लेख त्याच्यात लिहिलेले आहे. विनोद सदावर्ते यांचासुद्धा लेख आहे. वंचितांची राजकीय कोंडी डॉक्टर मनोहर नाईक, कोंडी स्वतः प्रकाश आंबेडकरांनी केलेली आहे, त्याच्यासाठी जबाबदार तेच आहे असा हा लेख. त्याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांना सांगण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. प्रकाश आंबेडकरचं ज्या पद्धतीचं वक्तव्य होतं, ज्या पद्धतीने त्यांची त्यांचं रिॲक्शन्स झाल्या पूर्ण इलेक्शनमध्ये, मागच्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीचं त्यांचं वागणं आहे, त्यामुळे निश्चितच तुम्हा सर्व लोकांना त्यांच्या पर्सनॅलिटीबद्दल चांगलं माहिती आहे. अनेक गोष्टी आहेत त्या सांगण्याची गरज नसते. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की ज्या ज्या लोकांना पेपर आवडला असेल त्यांनी ला फॉरवर्ड करा, लाईक करा, छोट्या मोठ्या जाहिराती द्या आणि बहुजन सौरभला जास्तीत जास्त कसा मोठा होईल यासाठी सर्व प्रयत्नशील राहा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.